निवडणुकीमध्ये आपण त्याला कसे सामोरं जाणार आहोत?
नाही, लाडक्या बहीण योजनेने पंधराशे रुपये मिळायला लागले आणि जे गरीब घरातली लोकं आहेत त्यांना अत्यंत आवश्यक असणारे पंधराशे रुपये सरसकट वाटले आणि आता ते कमी करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि त्यात मग तुझ्याकडे चार चाकी आहे का, दुचाकी आहे का, तुझं घर स्लॅबचं आहे का, तुझी चांगली कौलारू घर आहे, तुला कशाला लागतंय, टी व्ही आहे तुझ्या घरी, मिक्सर तुझ्या घरी आहे, असले नवे उद्योग सुरू केलेले आहेत. कारण ते निवडणुकीपुरतं होतं, त्यांना ती संख्या अडीच कोटीवरून पन्नास साठ लाखावर खाली आणायचं त्यांचं उद्दिष्ट आहे. तर हळूहळू त्या उद्दिष्ट येन केन मार्गाने करतील असा माझा अंदाज आहे. दुसरीकडे मिळणारे ज्या योजनेतले लाभार्थी आहेत त्यांचे हे बंद केलं, असे काहीतरी आठ लाख नावं परवा निघाली. आता ते अर्ज भरतानाच विचारायचं होतं ना, तुम्हाला दुसरे काय बेनिफिट्स मिळतात ते सांगा. ते बेनिफिट असो वगैरे नसो, तुम्ही अर्ज भरा आणि घ्या पैसे, अशीच टेंडन्सी होती. का तर निवडणुकीला त्यांचं मदत आपण घेतली. आता निवडणुकीला ज्यांना ज्यांना मदत करण्यासाठी आपण घोषणा केल्या त्याचं आकुंचन करणं योग्य नाही, त्यामुळे लाडक्या बहिणीची फसवणूक झाली असं महाराष्ट्रात मानलं जाईल.